का लेकरा घुसलीस का बोल बोल काय आमची चुकी झाली गावात पटकी का भडकली गावामध्ये गावामध्ये अनाचार होतू या काय गाणं काय बोलणं काय ज्ञान आपलं तर त्या भान हारापलं काय शास्त्री बाबा ते काय गंगा अशी दुथरा उभंगून वाहते आहे म्हणून ते इथले शेतमणे पिकता आहे पण त्यात विष कालवणारे पाखंडी पापातने याच गावात नांद ना म्हणे पंढरपूरला जाऊ नका एवढाच उद्देश करून थांबत नाही तर देवांना दगड धोंडे समजून दूर फेका लागले ते कर्मचांदा खरच ठाणेदार त्या मसोबा प्रकरणी विचारायलाच पाहिजे अहो पण तो त्याचा खासगी प्रश्न आहे खाजगी होता पण पटकी सुरू झाल्यामुळे तो आता साऱ्या गावाचा प्रश्न झाला आहे मर्यायीनं सांगितलं खरं नाव पाटील अभय तर सावत्याच्या मसोबा पायीच मर्यायी कोपली आणि गावात पटकी भडाकली अहो पण अहो पण काय या नास्तिकाना आज आपला देव फेकला उद्या गावचे फेकून द्यायला लागेल होय पंचा निवाडाव सावतावा का चला बिगी बिगी त्या हऱ्या मागाच पार लय हैराण झालं या असं चल चल सावताबा सावताबा अहो तुम्हाला ढोंडायचं तरी कुठं कुठं ठाणदार बोलवतात तुम्हाला गुलब ठाणेदार बर पण यावेळी जरा मी घाईच्या कामात आहे जराशाने येतो म्हणा घाईच्या कामात आहे जराशाने येतो हा लेखाचा तेवढा काम आणि आम्ही का सारे रिकाम टाके जमलो आहे सावता येत नाही तेव्हा आपण त्याच्या इकडे जाऊया आणि आत्ताच्या आता याचा निकाल लावून टाकूया लय लय भूका लागल्या असतील माझ्या सोन्याला अलो, बाबा, अलो। बाबा। उन्हात हिंटायचा हतरून धरायची पाळी आली म्हणजे उभ्या गावाची तुम्हाला काळजी अग दुकड्या भाड्यात आडी अडचणीत जर लोकांची उभी पडायचं नाही तर जगा स्त्री कशाला माणसानं माझा अंगरखा कुठे आहे घरात अरे पण ठाणेदार तिकडे आले वाटत नाहीत्रापू ये समडी टोडाड चलते येणी या खानेदार यासे या, या मंडळी बसा इतक्या उन्हाची सारी मंडळी इकडे कुठे आली सावता जरुरीचं काम होतं तुझ्याकडं थोडा खायला आणायचे잖아 <laughs> तुला बोलावणं धाडलं निघालच होतो आत्ताच बाहेर ना आलं अजून जेवायचं बी आहेत घ्या शास्त्री अजून जेवायचं बी आहोत आत्ता इतका वेळ काय देवपूजा चालली होती वाटतं आमची देवपूजा <laughs> अष्टोप्रहर चालूच असते अगं नागू त्या टोपल्या इकडे आण ना अष्टोप्रहर देवपूजा पहा शास्त्री बुवा केवढा कर्मठ देवभक्त हा <laughs> काय सावता घरात देवाची तीर मूर्ती तरी आहे का म्हणे देवपूजा आपल्यासारख्या <laughs> थोर मोठ्यांची सेवा चाकरी गोरगरीबांचा अनाथ अपंगांचा परामर्श आणि शेतमण्याची निगा निगराणी हीच आमची देवपूजा एकूण हा तुझा मला म्हणजेच माझ्या देवाचा देवारा आणि त्या देवाला म्हसोबाची अडचण व्हायला लागली म्हणून तरी यानं त्या मसोबाची दूर हाकालपट्टी केली नागू ओल्या शेंगा भाजल्यात ना मारखे अहो पाटील ठाणेदार तुम्ही का गप्प बसलाय बोला ना माझं एकट्याच तोंड चाललंय तोंड चाललंच आहे हवी बोलायला या लवकर मुद्द्याला सावता तू आपल्या शेतातला म्हसोबा हलवलास <laughs> तू मसोबा हलवलास म्हणूनच गावामध्ये पटकी भडकली हसतोस काय मर्या सुद्धा हेच सांगितलं खर पण माझ्या शेतातला मसोबा गावावर कशाला कोपेल तो कोपलास तर माझ्यावर कोपेल पुरे पुरे तुझ्या ब्रह्मज्ञान आत्ताच्या आता पहिल्या जागी मसोबा ठेव हो। आणि प्रायश्चित म्हणून पंढरपूरला जा आणि पांडुरंगाचं दर्शन घे का गप्प का पंढरपूरला जायचं नाही अशी शपथ घेतलीच वाटत सावता गावासाठी काही गोष्टी कराव्या लागतात प्रत्येक बाबतीत गावाच्या उलट वागणारा हा पण हे तुझा हेकडपणा आता आम्ही नाही चालू देणार तुला मानानं आबरून राहायचं असेल तर आधी आमच्यापासून व्यवहारात तानाच्या धडी शिक तुमच्यापासून नको तुमचे ज्ञान नको तुमचा मान माझे आहे मन वेगळेची गाव सांगतो त्याप्रमाणे मुकायट्याने पंढरपूरला पराशित घे प्रायशित्त प्रायशित्त घेण्यासारखं माझ्यातून काही घडलं आहे असं मला नाही वाटत आणि पंढरीला जाण्याविषयी म्हणाल तर माझ्या मळ्यातच पांडुरंगाच्या कृपेची पंढरी अखंड पिकली आहे आणि पांडुरंगाचं दर्शन मला तिन्ही त्रिकाळ या मळ्यातच घडत असतं देवाची बाब आम्ही खासगी मानली पण आता हा मरी आईच्या नैवेद्याचा प्रश्न सगळ्या गावाचा आहे आता भी हो सावत्या गावात मी दे मग तो हाय आणि गाव हाय सार त्याचा बक्र मागू शान आता बघू बघू हे खरं पण बाबा नो मुख्या जीवाना बकऱ्याना मारून कसला नैवेद्य करता अवो पण बकर नाही तर पैसा तरी नाही नाही मी पैसे सुद्धा देणार नाही बकरा बकऱ्याचा पैसे भी नाही म्हणजे का मरायला निवडत करू नका म्हणता वय अरे चल मारदा सतरा काय विचारतो समजा गाव एकीकडून येऊ एकीकडं असं काय केलं गावास बरंच वाकड पण घरायचा गाव करील ते केलं पाहिजे आपण ते केलं पाहिजे आपण विठ्ठल हो बकर मिळा कर चला पाठी चला <laughs> बघू बघू आता बाबा बाबा कशा बकरीवर पण त्यांचं ओरडणं गावकऱ्यांना कुठं ऐकू येत आहे पण तुम्ही गावगीत जीवाला त्रास करून घेत आहे सा बसा खायला

काय करतो हात था जोडतो तुम्हाला जीवांची हत्या करू नका मर्याच्या तोंडातला खास करा आला तेव्हा धर्माच्या तुम्ही वाटेल ते समजा पण मी या पाचकाचा अथर्माचा वाटेकरी होणार नाही माझी बकरी मला द्या मी निघालो बकरी मिळणार नाही मी बकरी घेतल्याशिवाय जाणार नाही वडाच्या बाजूला एक नवच राहू पुन्हा पटकीचा आतून म्हणतोस आमची पोरं बाळा पटकीनं पटाटा मरावी म्हणतोस अरे काय बनवता हे या देव माणसाला तहानधूक विसरून तुम्हा लोकांना औषध नाही केलं तुम्हाला तुमच्या बायका तुम्हा मुलांना कावाच्या दारीत न वाचवलंय ठाव आहे अरे गवता पाटील झाल्यास पडून माणसात ना उठतोस तुम्ही गपास सावकार अरे पट्टा काय मरतालो ना मोर आणि हाकलू दऱ्या मुडता अरे

आमचा <laughs> का का देव धरण पायाखाली तोडवला पाटी याचा बंदोबस्त तुमच्याला ना होत नाही सर तर गावकऱ्यानो ऐका आता ह्या मोर कुणी बी कसला बी समन्व सावत्याशी ठेवील तर तो साऱ्या गावाचा दुस्मान होईल

गप राहा अगदी आता धासते ना घटके शिद्धीवर हो आई पावभा काका कस झालं